नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे लोणच्याचा आणखीन एक प्रकार, चटपटीत मिरची लिंबू लोणचं. ताटात चटपटीत लोणचं जर असेल तर दोन घास जास्तच खाल्ले जातात. लोणचं आवडणार नाही असा माणूस विरळाच. Shidoriमध्ये आपण लोणच्याचे वेगवेगळे प्रकार पाहिले आहेत. आज आपण चटपटीत लोणचं पाहायचं आहे, मिरची लिंबू लोणचं. चला कसं करायचं ते पाहू. Shidoriमध्ये मी देत असलेल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आपण पाहतो चटकदार लिंबू मिरचीचं लोणचं. हिरवी मिरची व लिंबू याचं लोणचं करण्यासाठी लागणारं साहित्य. हिरवी मिरची 300 ग्रॅम घेतलेलं आहे आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. हिरवी मिरची थोडीशी जाड आणि पोपटी रंगाची असावी, म्हणजे जास्त तिखट असत नाही. इथे मी 7 लिंबू कापून घेतलेले आहेत. वजनाने हे 300 ग्रॅम आहे. एका लिंबूमध्ये मी 8 फोडी करून घेतलेले आहे. 100 ग्रॅम खडा मीठ, पाऊण वाटी मोहरी डाळ, ही वजनाने 75 ग्रॅम आहे. मेथीदाणे 1 टीस्पून, हिंगडीचा खडा 10 ग्रॅम, 10 ग्रॅम हळकुंड, 10 मिरं आणि 10 लवंगा, 15 ग्रॅम सैंधव मीठ, हे चमच्याने 2 चमचे आहेत. साखर पाव वाटी, तेल अर्धा वाटी आणि काश्मीरी लाल तिखट 2 चमचे. जर तुम्हाला मिरचीचं लोणचं पिवळ्या रंगाचं आवडत असेल तर हे तिखट नका घालू आणि जर तुम्हाला लालसर रंगाचं आवडत असेल तरच वापरा. काश्मीरी लाल तिखट चवीला तिखट नसतं, फक्त कलरसाठीच वापरलं जातं, त्यामुळे इथं 2 चमचे घेतलेले आहे. या साहित्यापासून आपण लिंबाचं लोणचं करायचं आहे. चला कसं करायचं ते पाहू. सर्वात प्रथम ह्या लिंबाच्या फोडीतल्या थोड्याशा फोडी आपण बाजूला काढून ठेवूया, त्याचा रस काढायचा आहे आणि हे लिंबू आपण मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं. सगळं एकत्र करायचं. यामध्ये हे 15 ग्रॅम जे सैंधव मीठ घेतलंय ते थोडंसं घालून ठेवूया, म्हणजे सगळ्या मिश्रणाला हे चिकटलं जातं. मिरची आणि लिंबाच्या फोडीला सैंधव मीठ थोडंसं लागल्यानंतर हे आपण ज्या लिंबाच्या फोडी ठेवल्या होत्या त्या हलक्या हाताने थोडं थोडंसं प्रेस करायचं आणि त्यातलं रस त्यामध्ये घालायचं, म्हणजे लिंबू आणि मीठ, सैंधव मीठ छान मिसळलं जातं आणि मिरचीच्या फोडीमध्ये आत घुसलं जातं आणि चव फार छान येते. खूप हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे रस थोडंसंच त्यातलं त्यामध्ये मिसळेल या पद्धतीनं. आणि त्या फोडी पण यामध्येच ठेवून द्यायच्या.
आता लिंबाचा रस आणि सैंधव मीठ सगळ्या फोडींना लागलेला आहे. आता हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं. आपण बाकीची तयारी करून घेऊया. गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करून घ्यायचं. त्यामध्ये हे मोहरी डाळ हे घालायचं. गॅस मध्यम ठेवून हे छानसं भाजून घ्यायचं. फक्त ह्यातला ओलावा घालून घ्यायचा आहे आपण, कलर बदलू द्यायचा नाही. भाजून घेतल्यामुळं लोणची छान टिकतात. हे आता 2 मिनिटात छानसं भाजलंय. मंद आचेवरती भाजून घेतल्यामुळं कलर पण बदलला नाही. हे आता एका ताटलीत काढून घ्यायचं थंड करण्यासाठी. आता त्याच कढईमध्ये मध्यम आचेवरती हे खडा मीठ भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यामुळं लोणचं छान टिकतं आणि लोणच्याची चव पण छान येते. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनवरती एक एक मिनिटासाठी हे सगळं मिश्रण भाजून घेऊ शकता. मीठ आता छान भाजून झालेलं आहे, ते पण आता ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. आता गरम कढईमध्ये 1-2 चमचा तेल घालायचं. जे आपण अर्धा वाटी तेल घेतले त्यातलंच तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये मेथी तळून घ्यायचं. मंद आचेवरच तळायचं, म्हणजे छान तळलं जातं आतपर्यंत. मेथी छान तळली गेली, आता हे काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये परत 1-2 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल थोडं तापल्यानंतर आपण हळकुंड घेतलं तर त्या हळकुंडच्या अशा फोडी करून घ्यायच्या. मंद आचेवर हे तळायचं. हळकुंड तळून घेतल्यामुळं लोणच्याला चव छान येते, एकदम खमंग होतं. असं छान फुलू द्यायचं त्याला. हळकुंड छान फुललंय. आता गॅस कमी करून हे काढून घ्यायचं. आता त्याच तेलात हे शिल्लक राहिलेलं तेल घालायचं. तेल पूर्ण गरम होऊ द्यायचं. मध्यम आचेवर थोडंसं तापलं गेल्यानंतर हिंगडीचा खडा फोडून घालायचा. गॅस बारीकच राहू दे आणि हे छान फुलू द्यायचं.
चिंगडीचा खडा छान तळला गेलाय, त्याचा वास पूर्ण तेलाला लागलेला आहे. आता हे फक्त खडा काढून घ्यायचं आणि गॅस बंद करून तेल कोमट होऊ द्यायचं. कढईतलं तेल किंचित कोमट असतानाच त्यामध्ये 10 लवंग आणि 10 मिरं घालायचं. त्याचा वास सगळ्या लोणच्याला छान लागतो आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. तर भाजून घेतलेल्या मोहरी डाळातले थोडंसं मोहरी डाळ बाजूला ठेवायचं आणि हे बाकीचं मिश्रण सगळं एकत्र करून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे थोडेसे डाळ असंच ठेवायचं आणि ह्या मिश्रणामध्ये आता साखर आणि लाल तिखट, लाल तिखट जर तुम्हाला कलर आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी पण चालू शकतं, कारण मिरच्या ह्या तिखटच असतात. हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. कढईतलं तेल एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, मोठ्या ज्या भांड्यात आपण मिक्स करायचं आहे त्यामध्ये. पूर्ण थंड होऊ द्यायचं. आता त्या तेलामध्ये हे आपण थोडंसं डाळ बाजूला ठेवलं तर ते डाळ घालून घ्यायचं. त्यामध्ये हे मिक्सरमध्ये करून घेतलेलं मिश्रण घालून घ्यायचं. सगळं एकत्र करायचं. आता त्यामध्ये आता याला छान पाणी सुटलंय, मिरची आणि लिंबू सैंधव मीठ असल्यामुळे छान पाणी सुटलेलं आहे, त्याला एकत्र करायचं. हलका दाब देऊन हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आता, म्हणजे पूर्ण मसाला आतमध्ये शिरतो. जर तिखट पूड घातलं नसेल तर पिवळट रंगाचं लोणचं तयार होतं. इथं थोडंसं तिखट घातलेलं असल्यामुळं किंचित लालसर रंग आलेला आहे. एकदम छान लोणचं तयार झालेलं आहे. फक्त लोणचं करताना जे आपण भांडं वापरणार असतो, चमचा वापरणार असतो, ते कोरडंच असलं पाहिजे. ज्या बरणीमध्ये घालणार आहे ती बरणी पण पूर्ण निर्जंतुक केलेलं असलं पाहिजे, म्हणजेच आपलं लोणचं छान टिकतं. हे लोणचं आता आपण एका निर्जंतुक बरणीमध्ये घालूया.
हे तयार झालेलं लोणचं आपण भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकतो. 7-8 दिवसात हे लोणचं छानसं मुरलं जातं. 1-2 दिवसाआड हे फक्त एकदा दोनदा असं हलवायचं म्हणजे पूर्ण छान मुरलं जातं. आणि रोज खाण्यासाठी अशा छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे ह्या बरणीला हात लागत नाही आणि ही बरणी छान टिकते पण, आणि आपण वर्षभर या लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतो. तुम्ही या पद्धतीनं लिंबू मिरचीचं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.